सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अगदी काहीही जमलं नाही तर एक गोष्ट आवर्जून करावी, कारण श्राद्धकर्माचा विधी आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेला आहेच. त्यातील प्रत्येक विधीला विशिष्ट महत्त्व आहे. गुरुजींना बोलावून मंत्रोच्चारासह हे श्राद्धकर्म केलं जातं, परंतु काही कारणांमुळे ते करणं शक्य झालं नाही तर अशा वेळी विधी राहून गेले याबद्दल वाईट वाटून घेऊ नये. विधी शक्य नसल्यास साधा सात्विक स्वयंपाक करून कावळ्याला, कुत्र्याला आणि गाईला श्रद्धेनं तो नैवेद्य दाखवावा. तसेच पूर्वजांची स्मृती ठेवून यथाशक्ती अन्नदान, वस्त्रदान किंवा अन्य स्वरूपातील कोणतीही दान करावे, तरी देखील श्राद्धविधीचे फल प्राप्त होते असं सांगितलं जातं. गरजवंतांना मदतीचा हात देऊन पूर्वजांनी केलेल्या संस्काराची जाणीव ठेवणं हा श्राद्धविधीचा गर्भितार्थ आहे. श्रद्धा असेल तरच श्राद्ध. श्रद्धेने केलेली कोणतीही गोष्ट आपल्याला लाभ मिळवून देते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता सर्वपित्री अमावस्येला काय करावं तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुलं टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा. एकंदरीतच तर्पण करावं. असं केल्यानं पितर प्रसन्न होतात असं मानलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करावं. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्यांचं मिश्रण करून पितरांना अर्पण केल्यानंतर ते पाण्यात वाहून द्यावं. एवढंच काय तर श्राद्ध पक्षात श्रीमद भागवत गीतेचं पठण करणंही अत्यंत शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षाच्या काळात श्रीमद भागवत कथा वाचल्यानं किंवा श्रवण केल्यास पितरांना मोक्ष प्राप्त होतो असंही मानलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गीता अवश्य पठण करावी. श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्मांनाही खूप महत्त्व आहे. पंचबळीमध्ये पाच वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवलं जातं. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करावं म्हणजे कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावं. यामुळेही श्राद्धाचे फळ मिळते असं सांगितलं जातं. पितरांविषयी आदर बाळगणं, त्यांच्या नावे दानधर्म करणं, त्यांना संतोष होईल अशी कृत्य करणं हे वंशज कर्तव्य आहे असं शास्त्र सांगतं. देव आणि पितर यांच्या कार्यात हेळसांड करू नये असे उपनिषदे सांगतात. देवांप्रमाणे पितरांमध्ये आशीर्वाद देण्याची शक्ती असते असं सांगितलं जातं. आपल्या पूर्वजांचा मृत्यू कोणत्या तिथीला झाला याची माहिती नसल्यास अशा सर्वांचा श्राद्धविधी सर्वपित्री अमावस्येला केला जातो. तिथीनुसार श्राद्धविधी करताना काही मंत्र म्हणणंही उपयुक्त मानलं गेलंय. आपण श्राद्ध तर्पण विधी करत असाल तर पुढील मंत्रांचा जप करावा. नंबर एक, ओम पितृदेवताय नमः. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय च धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. ओम आद्यभूताय विद्महे सर्वसेवाय धीमहि शिवशक्ती स्वरूपेण पितृदेव प्रचोदयात. अशा विशेष मंत्रांचा जप आपण श्राद्ध तर्पण विधी करताना म्हणावे.
यापैकी कोणतीही गोष्ट आवाक्यात नाही असं वाटत असेल तर त्यावरही तोडगा आहे. सर्वपित्री अमावस्येला या समस्त पुण्य आत्म्यांचे मनापासून स्मरण करावे आणि त्यांचे आशीर्वाद मागावेत. एखाद्या गोष्टीबद्दल क्षमा मागायची असल्यास त्याची मनापासून कबुली द्यावी. आपले पूर्वज मोठ्या अंतःकरणानं आपल्याला आशीर्वाद देतात अशी श्रद्धा आहे. या आशीर्वादांमुळे नकारात्मकता संपून आयुष्य आशादायी वाटू लागतं. पूर्वजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्यालाही जगण्याची नवी प्रेरणा मिळते. त्यांच्याकडून कळत नकळत घडलेल्या चुका टाळता येतात आणि आपला प्रवास आनंदमयी होतो, असे अनेक ग्रंथांमध्ये धर्मशास्त्र अभ्यासकांनी नमूद केले. आता आठ सप्टेंबर ते एकवीस सप्टेंबरपर्यंत पितृपक्ष आहे. या काळात पितरांचं श्राद्धविधी करून त्यांना नैवेद्य ठेवण्याची प्रथा आहे. पण तो त्यांच्यापर्यंत पोहोचला हे कसं ओळखायचं? तर श्राद्धाच्या वेळी योगी, सिद्ध पुरुष आणि देव हे भिन्न रूपे घेऊन पृथ्वीवर हिंडत असतात आणि ब्राह्मणांच्या रूपाने श्राद्धविधीचे निरीक्षण करायला येतात असे वायू, वराह आणि विष्णू पुराणात सांगितले. त्याचप्रमाणे श्राद्धाच्या वेळी योगी आणि संन्यासी याला भोजन दिल्यास पितर अत्यंत तृप्त होतात असं मार्कंडेय पुराणातही सांगितलंय. थोडक्यात आपण अनन्य भावे शरण जाऊन जसा देवाला नैवेद्य दाखवतो त्याचप्रमाणे देवरूप झालेल्या पितरांना दाखवलेला नैवेद्य येन केन प्रकारेण अर्थात कोणत्याही मार्गाने त्यांच्यापर्यंत पोहोचतो. केवळ त्यासाठी नैवेद्य अर्पण करतानाचा भाव शुद्ध हवा. हा नैवेद्य पितरांना अर्पण करत आहोत ही भावना हवी. केवळ उपचार म्हणून ठेवलेलं पान कावळाही शिवत नाही. आपली सेवा पितरांनी स्वीकारावी ही मनात भावना असेल तर सूक्ष्म जीवजंतूपासून थेट घारीपर्यंत कोणत्याही रूपाने येऊन पितर त्या नैवेद्याचा स्वीकार करतात. तर सर्वपित्री अमावस्येला अगदी काहीही जमलं नाही तर यापैकी एक गोष्ट आवर्जून करा, ज्यामुळे तुम्हालाही समाधान नक्कीच मिळेल आणि पितरांचे आशीर्वादही मिळतील. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.